श्री साईबाबा संस्थानमधील सुमारे 598 कर्मचारी आणि आउटसोर्सिंगमधील कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करून घेण्याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारनं घेतला असून संस्थानच्या त्रिसदस्यीय समितीनं निर्णय अंमलबजावणी करण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. आज या ऐतिहासिक निर्णयाचं नियुक्तीपत्र महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते कर्मचाऱ्यांना सुपूर्द करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून यासाठी पाठपुरावा करत होतो. शिवाय दरम्यानच्या काळात कर्मचाऱ्यांचा संघर्षही मोठा झाला. अशा सर्व परिस्थितीत कामगारांना न्याय मिळवून देण्याचा शब्द दिला होता. त्याची वचनपूर्ती आजच्या निर्णयानं करता आल्याचं मोठं समाधान वाटत आहे, असं नामदार विखे पाटील यांनी सांगितलंय. नियुक्तीपत्र देण्याच्या कार्यक्रमात संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर, उपकार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, डॉक्टर सुजय विखे पाटील, सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, साई संस्थान सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांसह मान्यवर पदाधिकारी व कामगार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असे आपलं सर्वांचं आराध्य दैवत साईबाबांचा जो मंत्र आहे, आपल्याला श्रद्धा आणि सबुरीचं त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्यावर आधारित आम्ही काम करत गेलो आणि मला वाटतं बाबांच्या आशीर्वादानं हा ऐतिहासिक निर्णय आम्हाला करता आला. कोण टीका करतं, कोण त्याच्याबद्दल काही गैरसमज पसरवतं, याच्यात आम्ही वेळ घालवला नाही. मला आज माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी खरं तर या सगळ्या विषयाला चालना दिली, आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर मंत्रालयातील सर्व अधिकारी आणि आपल्या संस्थांचे जे तदर्थ समितीचे अध्यक्ष, जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश, जिल्ह्याचे मान्य जिल्हाधिकारी आणि या संस्थांचे मुख्याधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, या सर्वांचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नामुळेच आजचा सोन्याचा दिवस आम्हाला सर्वांना पाहायला मिळाला.
खुशखबर खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त.
मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, TVS Credit, Home Credit, Samsung Finance, IDFC Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and Sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक 8329641919, तसेच 7030641919.